उदगीर बँकेवर कारवाई. ग्राहकाची फसवणूक करणाऱ्या उदगीर बँकेवर कारवाई. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. उदगीरच्या मॅनेजरवर कारवाई. उदगीर बँकेच्या संचालकांवर कारवाई. उदगीरच्या डीएमवर कारवाई. उदगीर बँकेवर कारवाई. ग्राहकाची फसवणूक करणाऱ्या उदगीर बँकेची कारवाई. यांच्यावर चारशे वीसचे गुन्हे. यांच्यावर चारशे वीसचे गुन्हे. महिला ग्राहकाला अन्याय करणाऱ्या उदगीर बँकेवर कारवाई.
कारवाई, मॅनेजरवर कारवाई, डीनवर कारवाई, उदगीर अर्बन बँकेवर कारवाई, लोकांची फसवणूक करणाऱ्या मॅनेजर कारवाई, लोकांची फसवणूक करणाऱ्या म्हणजे संचालक मंडळावर कारवाई. ग्राहकाला न्याय, ग्राहकाला न्याय. उदगीरमधील उदगीर अर्बन बँक, ज्या बँकेचा अनेक लोकांचा विश्वास आहे, ज्या बँकेमध्ये अनेक लोक पैसे ठेवतात, त्या उदगीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये महिला ग्राहक सोनाबाई यांचे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये त्यांना माहीत नसताना, त्यांच्या सह्या नसताना, त्यांचा चेक नसताना ही रक्कम केरळ बँकेला वळती केली असं सांगण्यात येत आहे. माझी मॅनेजरला विनंती आहे, हे पैसे उदगीरच्या बँकेत ठेवले आहेत, त्या पैशाला पाय फुटले का केरळमध्ये ऑटोमॅटिक केले? ह्या खोट्या सह्या करून त्यांचा चेक नसताना हा सर्व प्रकार उदगीर बँकेने केला आहे. म्हणून त्या उदगीर बँकेची जी मान्यता आहे ती रद्द झाली पाहिजे. इथे जे डीन आहेत पाटील आणि जे महिला मॅनेजर आहेत शेट्टी, त्यांच्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल पाहिजेत. कारण लोकांनी अत्यंत भरवशाने पैसे ठेवतात. तुम्ही जर असा कारभार, असा भ्रष्टाचार करत असाल तर लोकांचा बँकेचा विश्वास तुमच्यावर उडून जाणार आहे. बँकेला मी महत्वाचे त्या संचालकांना विनंती आहे, तुम्ही उंटावून शाळा राखू नका. मॅनेजर काय करता, डीन काय करता ह्याची माहिती तुम्हाला नाही का? ग्राहकाचे पैसे परस्पर केले जातात. ग्राहकाला माहीत नसताना सर्व कारभार चालू असताना तुम्ही आजपर्यंत किती असे प्रकार केलेत? म्हणजे चौकशी एक वेगळी समिती चौकशी व्हावी ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आमचं आंदोलन न्यायिक आहे. आम्ही कुणाच्या बँकेवर कुणावर अंगावर धावून जात नसतो. तीस वर्षाचा अभियानच्या कारकिर्दीचा एक इतिहास आहे. न्यायिक आंदोलन आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याला धरून आमचं आंदोलन आहे. जोपर्यंत त्या महिला ग्राहकाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान आमरण उपोषण व त्याची मान्यता जो रद्द होणार नाही, मॅनेजर असतील, डीन असतील, यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल होणार नाहीत, तोपर्यंत ते आंदोलन कोणत्याही धमकीला न जुमानता, धमक्या देत आहेत महिलाला, कसं काय तुम्ही उपोषण करता, काय आंदोलन करता, त्यांच्या धमकीला न जुमानता, यांच्या पैशाला न झुकता हे आंदोलन चालू सांगितलं. जय हिंद.
उदगीर बँकेवर कारवाई. उदगीर बँकेवर कारवाई. फसवणूक करणाऱ्या उदगीर बँकेच्या मॅनेजरवर कारवाई. फसवणूक करणाऱ्या उदगीर डीएम कारवाई. बहुजन विकास अभियानाचा सोनाबाईला न्याय, ग्राहक सोनाबाईला न्याय. आमचे पैसे आम्हाला परत.
आम्ही आज आदरणीय नायब तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत की उदगीर बँकेमध्ये एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचा घोळ त्यांनी केलेला आहे. ग्राहकाचे पैसे असताना इतर प्रमाण वळती केली आहे, ना काही सह्या घेता, खोट्या सह्या करून, चेक नाही, काहीच नाही. ते आम्हाला तेव्हा न्याय द्यावा. आणि ते महिला जे ग्राहक आहेत ते आत्महत्या करण्याच्या मार्गावर आहेत. आपण त्यांना समोर काढून त्यांना न्याय मिळवण्याचं काम, एक महिला आहे, तीन महिन्यापासून परेशान आहे, तुम्ही तेवढं न्याय द्यावा विनंती करण्यासाठी आम्ही ठिकाणी आलो आहोत. नायब तहसीलदार साहेबांना विनंती आहे आमची की तुम्ही तुमच्या पद्धतीने न्याय घेऊन आम्हाला न्याय द्यावा विनंती करतो.